पी सी ओ डी म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज हल्लीच्या मुलींमध्ये फार मोठ्या प्रमाणावर आढळणारा व्याधी. या व्याधीमुळे काही शरीरावरती मोठा आजार होऊन त्याच्यामुळे तुम्हाला रुग्णालयात जाऊन ॲडमिट व्हायला लागेल असं नाही, परंतु तुमच्या शरीरात असे बदल घडतील की ज्याच्यामुळे तुमच्या एकूण कॉन्फिडन्सवरती किंवा एकूण तुमच्या व्यक्तिमत्वावरती त्याचे दुष्परिणाम, दूरगामी परिणाम होतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुढे जाऊन मूल होण्याच्या संदर्भामध्ये तुम्हाला अडचणी येऊ शकतील. म्हणूनच पॉलिसिस्टिक ओव्हरीज म्हणजे काय, त्याची सुरुवातीची लक्षणं काय काय असतात हे हल्ली सगळ्याच युवतींना शिकवण्याची गरज आहे. आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावी ह्या चार पाच वर्षातल्या ज्या मुली आहेत त्यांच्या शरीरामध्ये काही ठराविक बदल घडत असतील तर पी सी ओ डीची तपासणी किंवा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. पहिलं म्हणजे अवास्तव वजन वाढणं. दुसरं म्हणजे अनावश्यक केसांची वाढ, म्हणजे अपर लिप्स आणि चिनवरती येणारे केस जर वेगाने वाढत असतील, डॅन्ड्रफ म्हणजे कोंडा, तेलकट त्वचा, खूप मोठ्या प्रमाणात तेलाचे ग्लँड्स चेहऱ्यावरती दिसणं किंवा तेलकट त्वचा होते आणि त्याच्यामधून पिंपल्स, ॲक्नी तयार होणं, त्वचा काळवंडणं किंवा खूप कोरडी होणं, म्हणजे जरी चेहरा तेलकट असला तरी हात पाय एकदम काळपट आणि कोरडे व्हायला लागतात आणि केस गळणं, अशा प्रकारच्या ज्या समस्या आहेत. आणि सगळ्यात शेवटी किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिरियड इरेग्युलर होणं, म्हणजे एका महिन्याच्या सायकलचे पस्तीस दिवसात, चाळीस दिवसात, पंचेचाळीस दिवसात पिरियड यायला लागतात आणि आलेला पिरियड मग काही वेळेला चार दिवसांच्या ऐवजी पाच, सहा, सात, आठ दिवस जातो किंवा जास्त मोठ्या प्रमाणावरती ब्लिडिंग व्हायला लागतं. अशा जर काही लक्षणं असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. सोनोग्राफी केल्यावरती आपल्याला पॉलिसिस्टिक ओव्हरीज आहेत किंवा नाही आहेत हे लगेच लक्षात येतं आणि त्याच्यावरती उत्तम उपाय, जीवनशैलीतले बदल आणि आहार याचा जर संयोगाने याचा जर समन्वय तुम्ही साधलात तर पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीजमधनं निश्चितपणाने तुम्ही मुक्त होऊ शकता. परंतु लक्षात ठेवा, पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीजचा मेटाबॉलिझम लो असण्यापासून तर इन्सुलिन रेझिस्टन्सपर्यंत अनेक वेगवेगळ्या विषयांशी संबंध असतो आणि तो जर लवकर समजला नाही तर मात्र पुढे जाऊन इन्फर्टिलिटी म्हणजे मूल होण्यातले समस्या असं तर होऊ शकतंच, परंतु स्वतःच्या शरीरात होणारे बदल हे कायमस्वरूपी होण्याची शक्यता असते. याबद्दल काय अधिक माहिती हवी असेल तर आम्हाला नक्की कळवा. नमस्कार.